तर काय सांगणार, चिकलठाण्यामध्ये महानगरपालिका प्रशासनाने जे कारवाई केली त्याचा संताप मनात घेऊन युवकांनी फाशी घेऊन आत्महत्या केली, काय आपल्याकडून काय मदत होणार?
कालची जी नवपुत्यांनी जी आत्महत्या केली अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. पण मी आपल्याला सांगतो, सरकार म्हणून त्यामध्ये पूर्णपणे लक्ष घालून परिवाराला जी काय मदत करायची ती आम्ही सरकारच्या माध्यमातून करू, वैयक्तिकही करू आणि जे दोषी आहेत त्यांच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू.
मालमत्ता धारकांनी मोबदल्यासाठी आयुक्त साहेबाला घ्या जाऊन भेटले, पण त्यांनी काही आश्वासन दिलं नाही.
त्यासाठी लवकरच माननीय आमदार महोदय आणि आम्ही मीटिंग घेऊ आणि त्या मीटिंगमधून जे ज्यांच्या व्यवसाय बंद झालेत त्यांना व्यवसाय सुरू करण्याकरता काही ना काही अल्टरनेटिव्ह व्यवस्था करू.
धन्यवाद.
ये ये बेटा ये. ती काल झाली
एक मिनटं थोडं,
मग हे
विषय असा होता का बा बाळाला घेऊन जायचाच.
डिलिव्हरीला गेले. एकच मिनिट, एक मिनिट सर, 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 एक मला कॅमेऱ्यामध्ये येत नाही ना असं, एकच मिनिट, तुम्ही इकडून
ते बांधकामाचं मग म्हटलं त्याला, म्हणलं का रे तू बाळ कधी आणतो? मला म्हणजे दिवाळी झाली की घराची पाळपाळी थांबल आणि त्याच्यात काहीतरी होईल आपल्या घराचं, मग बाळाला घेऊन ये. असा प्रश्न आहे. तीनच महिन्याचं बाळ आहे. तो मानसिक ताण ते सतत सतत डोक्यात तेच भरत राहिलं.
हे बघ बेटा,
असा प्रकार झाला.
अतुल साहेब आपले मंत्री आहे महाराष्ट्राचे आणि ताई आता ताई तू साऱ्या इकडे तिकडे होती आमदार, तुम्ही दोघांनी साऱ्या जबाबदाऱ्या घेतलेल्या आहे.
आम्ही पूर्ण मदत करू, तुम्हाला पूर्ण काळजी घेऊ त्याच्या.
हा भाऊ आहे.
आमचा करताच गेला ना, त्याच्यावरच होतं ना आमचं सारं. तो कधी आमच्या कामात येत नव्हता.
सगळी शेती तो सांभाळत होता.
तोच दिवस निघल्यापासून तर दिवस माळास तोच होता ना, रात्रीचे साडेनऊ वाजेपर्यंत.
पूर्ण उद्योगी जे आमचा पोऱ्यानं अजून म्हणजे दहा पाचच मित्र त्याला त्याचे उद्योग आणि
तो कोणा गावाला मुक्कामाला गेला नाही, कोणा मित्रापाशी घडी दोन घड्या राहिला नाही, त्याचं तेच होतं. त्याला मळ्यात गडी म्हातारा कशामध्ये कामाला जायचं. कोण्या पोरापाशी उभा नाही, कोणापाशी नाही, त्याच्या डोक्यात तेच होतं. तो टेन्शन टेन्शन टेन्शनच करीत होता.
ते ट्रॅक्टर होतं, ट्रॅक्टर चालवायचा शेतीत.
शेती ट्रॅक्टर कोणाचं म्हटलंय थोडंफार नांगरून वंगरून द्यायचं तर तेही करत होता.
हां.
दूध व्यवसाय होता पाच सहा गाईंचा. त्याला शेती सगळी त्याच्याच भरोश्यावर होती. वडिलांना जास्त काम होत नाही, भाऊ भाऊच्या कामात असतो, ते शिकवणी करतो, क्लासेस घेतो, तो क्लासेस ते
सारं कष्टळू परिवार आहे
म्हणजे आता असं झालं का घरातलं उत्पन्नच थांबलं.
आणि त्याच्यात साऱ्या जर आपल्या काही हातचं असतं, कोणाच्या तुमच्या आमच्या, तर काही करता आलं असतं. कधी कधी विधीचं काय माहीत नाही आपल्याला, ज्या गोष्टी आपल्यावर नाही त्या परमेश्वरावर टाकून द्यायच्या आणि पुढच्या गोष्टीला आपल्याला समोर जावाच लागतं साऱ्याला.
त्याला म्हणत होतो भाऊ आपण बांधू घर बांधू सगळं होईल तिकडं तिडे.
त्याला धीर धरून या साऱ्या करणे, बाकीचे काही अडचण येणार
तो म्हणत होता आपण वावर विकून घर बांधू. अजून आपल्या घरात दहा वर्ष नाही झाले आणि आपलं घर जायचं कसं.
परिस्थिती अशी होती काही पहिली का पंचवीस गुंठे त्यांनी जागा विकली, मग हे बनवलं. आणि हे घर जेव्हा हे पहिलं जे होतं का तर पत्रा बिरा पावसाळ्यात कोणी भांडे घेऊन बसायची अशी परिस्थिती होती. घर गिर ते सगळं वावर विकलं पंचवीस गुंठे आणि मग हे घर सगळं सुविधा झालं. आणि त्याच्यामध्ये असं झालं आता सगळं गाडी व्यवस्थित चालू झाली आणि हे असा होऊन बसला.
स्वप्नपूर्ती झाली ते आता क्लिअर. पोरांना खरं तरुणांना असं टेन्शन घेऊ नये, काय त्याला काय करू. हो चला.
तुमचा डबल बंद करा.
आणि साहेब, ताई, साहेब, जोपर्यंत नाही म्हणे नाव चुकलं, हे चुकलं, ते चुकलं, असं करता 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 त्यांनी तिथं आम्हाला सहा वाजवले. त्याच्यानंतर मग मुलं मुलं काय आमचे दम खाईना साहेब कोणी. त्याच्यानंतर मग आम्ही इकून तिकून डेड बॉडी ताब्यात घेतली आणि ॲम्ब्युलन्समध्ये ठेवली. ॲम्ब्युलन्समध्ये ठेवल्यानंतर परत ए सी पी साहेबांनी आणि पी आय साहेबांनी ती गाडी अडवली, म्हणजे यांना जाऊ देऊ नका रोडवर आणि थांबवा गाडी. मुलांनी तशीच डेड बॉडी ती हातात घेतली गाडी त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स थांबवून आणि तो मृतदेह घेऊन इथं समोर आम्ही ते मग कालचं ते आंदोलन झालं. आणि त्याच्यानंतर त्यांचं म्हणणं आलंय पी आय साहेबांचं का मी मी आपले जे आयुक्त साहेब आहे त्यांच्यावर तुमच्याकडून गुन्हा दाखल करून घेतो. त्यानंतर त्यांनी आम्हाला ओसी दिली आणि त्यानंतर त्यांच्यावर तो गुन्हा आमचा दाखल झाला पाहिजे.
पत्र बिन दाखवा कालचं. कालचं पत्र कुठे आहे?
त्याच्यात ते जे उपायुक्त आले ना आपल्याकडे, त्यांनी जर समजा हा निर्णय एक घंटा आधी दिला असता तर हे आंदोलन वगैरे काही झालं नसतं. त्यांच्या त्यांनी जे लेट करीत चाललं तर मग इथे लोकांचा कंट्रोल जे आहे ते बाहेर गेले, आमच्या आमच्या एका पक्षाच्या बाहेर गेलं.
सर्व शांत होतो तोपर्यंत.
आम्ही त्यांना तीन घंटे आवरलं पोरायला.
तीन घंटे आवरलं.
एवढं आवरल्यानंतर ते तर मला त्या तिकडून त्या डेड बॉडी उचलूनच घेत होती, चला भाऊ पोरच बसला, पण आम्ही आवरलं त्यांना. तर ते शेवटी मग ते करावं लागलं. पोलीस डिपार्टमेंटने फार चांगल्या प्रकारे मदत केली साऱ्या साऱ्या.